सर्वांचं chota pudhari Big Boss fame या ओरिजिनल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूप आगळा वेगळा आहे आणि त्याचबरोबर गावाकडे एक म्हण होती की आत्तापर्यंत म्हणजे ग्रामीण भागात कसं होतं की आजपर्यंत लोक म्हणायचे, चल गड्या गाव समजून घेऊ, चल गड्या नेता समजून घेऊ, चल गड्या राजकारण समजून घेऊ. पण आधुनिकचा काळ आहे, विचार बदलायला लागल्यात, लोकांचे विचारसरणी बदलायला लागले, काळ बदलायला लागलाय. मग त्याबरोबर लोकांच्या अपेक्षा, आपण कुठल्या पदावर आहोत, आपण काय करतो याचं सुद्धा भान राहिलेलं नाही. तर आज तोच विषय घेऊन येतोय, चल गड्या रेव्ह पार्टी समजून घेऊ, चल गड्या रेव्ह पार्टीत बसून बघूया, चल गड्या रेव्ह पार्टी असती कशी हे सुद्धा बघूया. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेव्ह पार्टी काय आहे काय नाही हे सगळं आपण बघणार आहोत. मित्रांनो, रेव्ह पार्टी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. काल पुण्यात रेव्ह पार्टी करत असताना एका बारमध्ये रेड पडली, त्याच्यात श्री एकनाथ खडसेंचे जावाई आणि त्यांचे मित्र पाच जण, सगळे सात जण आणि श्रीपाद यादव, प्रांजल खेलेकर हे सर्वजण रेव्ह पार्टीत दंग होते. त्याच्यात सात जणांना पोलिसांनी अटक केल्याच्या नंतर म्हणजे त्यांनी मद्यपान केले का नाही केल्याच्या नंतर ससून रुग्णालयात त्यांची टेस्ट करण्यात आली. त्यात दोन जण अं, साक्षीदार होते, म्हणजे दोन महिला आणि पाच पुरुष असा सात जणांचा समावेश होता. तर दोन जण मद्यपी आढळून आलेले आहेत आणि बाकीचे पाच जणांचे रिपोर्ट येणं बाकी आहे. ते पाच सहा दिवसांनी त्यांची टेस्ट केलेली आहे, लॅबला रक्तही गेलेलं आहे, लघवीच्या टेस्ट पण गेलेल्या आहेत लॅबला. तर ते चार पाच दिवसात येतील आणि चार पाच दिवसाच्या नंतर कळेल प्रांजल खेलेकर हे निर्दोष आहात की त्यांनी मद्यपान केलं, पण त्याच्यात दोन स्त्रियांचा आणि पाच पुरुषांचा समावेश होता. आता त्याच्यात रक्षाताई खडसेंना सुद्धा प्रश्न विचारला गेला, Eknath khadse साहेबांनाही ज्येष्ठ नेते त्यांनाही प्रश्न विचारले गेले, पण खरं तर त्यांनी उत्तरं दिलेली आहेत की हा वेळेस उत्तर देईल तुम्हाला. पण मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, इकडे रेव्ह पार्टी चालू आहे, इकडे हे राजकारणाचा तमाशा चालू आहे. आपण रेव्ह पार्टी कशासाठी करतोय, का करतोय हे आधी कळलं पाहिजे. हा वाद का होतोय, बरं, आज छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, ते कशासाठी केलंय? रेव्ह पार्टी करण्यासाठी केलंय का? आता यांचे रिपोर्ट येणार पाच सहा दिवसांनी, त्याच्यानंतर कळणार. म्हणजे Maharashtra ला आपण नेतोय कुठं? Maharashtra घडवायचा आहे कसा, न्यायचा आहे कुठे? त्याच्यात नंतर कुठले दोन अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी, शासकीय बरं का, लाजा वाटल्या पाहिजे, शासकीय अधिकारी आहेत. द्रुपपान, एका हातात दारूचा ग्लास आणि एका हातात सरकारी फाईल तपासणी करतायत आणि नंतर त्यांच्या सह्या चालू आहेत. म्हणजे काय थोडंफार वाटलं पाहिजे का नाही? म्हणजे धूम्रपान करून तुम्ही सह्या करता का? मद्यपान करून तुम्ही सह्या करता का? एकीकडे Maharashtra ला रेव्ह पार्टी, इकडं party party rave party, अशा पार्ट्या करता का तुम्ही? हां, मग तुमचे रिपोर्ट यायचे तोवर Maharashtra ने वाट बघायची, विरोधकांनी त्याच्यावर बोलायचं, सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर बोलायचं आणि मग हे राजकारण चालू आहे. त्याच्यात कुणालाही ताळमेळ नाही, काय नाही. हा, नशा कशी? आणि बाकीच्या सर्वसामान्य माणसांना सुद्धा त्याच्यात नाक त्रास होतोय. श्रीपाद यादव आणि प्रांजल खेडेकर हे Eknath khadse साहेबांचे जावई आहेत, त्यांचे मित्र आहात. या दोघांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, त्यांचे रिपोर्ट गेलेले आहेत, त्यांचेच रिपोर्ट चार पाच दिवसात येतील. पण खरं काय आहे, सत्य काय आहे ते सांगायचे. पण मला एक सांगायचं आहे, अशा रेव्ह पार्टी करून Maharashtra ला तुम्ही काय आदर्श देताय हे सगळ्याच राजकारण्यांनी शिकलं पाहिजे. रेव्ह पार्ट्या करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या हिताची एखादी party बनवा, जेणेकरून सर्वसामान्य नेत्यांची party बनवा, जेणेकरून सर्वसामान्यांचा आवाज त्या पार्टीमध्ये घेतला जाईल, तिथं केला जाईल. आणि मग तुम्ही रेव्ह पार्ट्याला विराम द्या ना. रेव्ह पार्ट्या देऊन तुम्ही तयार करून, रेव्ह पार्ट्या करून तुम्ही जनतेला काय आदर्श घालून देता हेच मला कळत नाही. आणि मी तर म्हणेल, शिक रिपोर्ट काही येऊ द्या, निगेटिव्ह आली तर ठीक आहे, पण पॉझिटिव्ह आले तरी नेत्याचा पोरगा किंवा उद्या माझ्या बाबतीत चुकीचं काही गोष्टी झाल्या तरी त्या सुटल्या नाही पाहिजे, कारण कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, हे ध्यानात ठेवा. जय हिंद, जय Maharashtra. आणि चल मित्रा, रेव्ह पार्टी समजून घेऊ. रेव्ह पार्टी समजण्या इतकी सोपी नाही, कारण रेव्ह पार्टीला आपल्यासारख्यांचं काम नाही. कारण सर्वसामान्य माणूस अडकला तर आयुष्यभरासारखा गुंतवू शकतोय. त्यामुळं रेव्ह पार्टी आपलं काम नाही, आपलं काम आहे फक्त मरणं आणि शेतीसाठी काम करणं आणि मालासाठी आपल्या हक्कासाठी भांडणं आणि त्याच्यासाठी झुरून झुरून मरणं आणि त्यांनी पार्ट्या करणं आणि आपण मेल्याच्या नंतर आपल्या नावाने रडणं, हे असतं पार्टीचं उदाहरण. जय हिंद, जय Maharashtra.